नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
हा.
आणि आज गौरी विसर्जनचा दिवस आहे आणि आजच्या दिवशी ना दोऱ्याच्या गाठी घेतल्या जातात, म्हणजे दोरे घेणं असंही म्हणतात आमच्याकडे याला. तर इथे ना सवाष्णी येतात, आपल्याला मिळतील तितक्या सवाष्णी बोलवायच्या आणि त्यांना अशा पद्धतीने जे दोरे परवा तुम्ही पाहिले होते, जे स्वामींनी आम्हाला दिले होते, तर ते दोऱ्यांचा वापर करून इथे ना हे अशा पद्धतीने सगळं जे काही साहित्य जमा केलेलं असतं तर ते ह्याच्यामध्ये असं बांधायचं असतं आणि त्याच्यानंतर सवाष्णींना हळदी कुंकू वगैरे लावायचं आलेल्या सगळ्या आणि ते सगळ्यांना एक एक करून दोरा बांधायला द्यायचा.
गाडी तर सारखीच चालली. छान दिसते नथ. काढत नाही की काढ म्हणलं तर मी नाही काढणार. काढ की. हा, जाऊ दे.
आणि मग ते सगळं बांधून झालं की ते ना दोरे आपल्या फॅमिलीमध्ये किती मेंबर आहेत त्याच्यानुसार तितके दोरे घेतले जातात आणि त्याचबरोबर गणपतीचा, लक्ष्म्यांचा आणि गणपतीचा असं मिळून एवढे दोरे घेतलेले असतात. आणि त्याच्यानंतर मग ते बांधून ते पदरामध्ये सगळ्या सवाष्णींनी मिळून देतात. तर तुम्ही पुढे बघा कशा पद्धतीने देतात ते.
लावलं सगळ्या ह्याला म्हणजे पाऊस पाणी धन दौलत लेकरं बाळ गुरं ढोरं धन संपत्ती धन लावक राजलक्ष्मी रमेश पाटलांचं.
काय मागता? काय मागता? काय मागता? काय मागता? कुणाचं? विचारलं की.
रमेश पाटलांचं.
पाहिलं तुम्ही कशा पद्धतीने दोरे दिले जातात. आता हे दोरे जे आहेत ते महालक्ष्मींच्या चरणांशी ठेवले जातात अर्धे अर्धे करून आणि त्याच्यानंतर मग आम्ही आरती करतो, देवीच्या लक्ष्मीची आरती आणि गणपतीची आरती. तर अशा पद्धतीने आरती केली जाते. त्याच्यानंतर मग आलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू द्यायचं आणि त्याच्यानंतर त्यांना चुरमुरे, शेंगदाणे आणि डाळे असं मिळून त्याचा मेवा बनवलेला असतो, तर त्याच्याने त्यांची ओटी भरायची. तर अशा पद्धतीचा आमच्याकडे हा दोरे घेण्याचा कार्यक्रम असतो विसर्जनच्या दिवशी. आता हे जर तुम्ही आमच्या भागातूनच व्हिडिओ बघत असाल, म्हणजे सोलापूर जिल्हा मंगळवेढा पंढरपूर या भागातून, तर तुम्हाला हे सगळी पद्धत माहितीच असेल किंवा त्याच्यातही प्रत्येक घरात थोडाफार वेगवेगळा बदल तर असतोच नियमांमध्ये किंवा जे काही विधी असतात त्याच्यामध्ये. पण जर का तुम्ही ह्याच्या व्यतिरिक्त वेगळ्या भागातून बघत असाल तर तुमच्याकडे कदाचित पद्धत वेगळी असते दोरे घेण्याची किंवा विसर्जनची किंवा कुणाकडे ओवसा म्हणतात, कोणाचं काय कोणाचं काय. तर तशा पद्धतीने आमच्याकडे अशा पद्धतीने असतं, विसर्जनच्या दिवशी दोरे घेतले जातात. तर असं आता आमचं झालेलं आहे. आता शेजारी आमच्या जितक्या पण जणांच्या घरी गौरी असतात तर अशा पद्धतीने जाऊन आम्ही त्यांच्याकडे हे दोरे घेण्याचा कार्यक्रम करतो. नंतर सगळीकडे हळदी कुंकू हे ते असं सगळं होतं आणि मग त्याच्यानंतर मग कोणी कोणी पूर्ण दिवसभर ठेवतं आणि कोण म्हणजे प्रत्येक आपल्या आपल्या वेळेनुसार मुहूर्त वगैरे असतो विसर्जनचा, तर त्याच्यानुसार मग विसर्जन करतात.
काय म्हणते?
चला तर आता हे आज ना विसर्जनाची वेळ आलेली आहे. एवढं सगळं केलेलं असतं फक्त एका दिवसासाठी. तर आता आज विसर्जनाचा दिवस आहे. दुपारचे आता 2 वाजलेले जवळपास आणि सगळं झालेलं आहे. ते दोरे घेण्याचा कार्यक्रम हे ते असतं, ते सगळं तुम्ही सुरुवातीला व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. आणि आता जे आहे ते विसर्जनाला थोडंसं लवकरच सुरुवात करत आहे, कारण नंतर जायचं आहे म्हणून. तर मग लवकर काढलं तर सगळं व्यवस्थित ठेवता येईल वगैरे म्हणून. तर आता हे आम्ही विसर्जन करताना आणि सगळ्या गोष्टी काढून ठेवताना कशा पद्धतीने काढून ठेवतो किंवा कोणती काळजी घेतो जेणेकरून वस्तू इकडच्या तिकडे होणार नाहीत किंवा पुढच्या वर्षी आपल्याला इझिली सापडतील, तर त्यासाठी आम्ही कसं काय हे सगळं आवरून ठेवतो आणि कसं काय सगळं व्यवस्थित ठेवतो, तर तेच या व्हिडिओमध्ये आता दाखवणार आहे. तर आता पहिल्यांदा तर आपल्याला नमस्कार वगैरे करायचा आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला हळूहळू पहिल्यांदा आपल्याला आता मुखवटे हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यांचं विसर्जन होतं आणि मग त्याच्यानंतर सगळ्या एक एक करून वस्तू आपल्याला काढून ठेवायच्या आहेत.
अशा पद्धतीने माझं अर्ध्यापेक्षा जास्त सगळं काढून झालेलं होतं. समोरचं फराळ वगैरे काढून पहिला सगळा ठेवून दिलेला आहे. त्याच्यानंतर मग समोरच्या काही वस्तू ठेवलेल्या असतात तर त्या काढून घेतल्या, म्हणजे आपल्याला थोडं थोडं जसं पुढे पुढे जाईल तसं काढायला इझी होतं. आणि त्याच्यानंतर मग अशा पद्धतीने बॉक्समध्ये वगैरे पूर्ण पहिला कपड्यामध्ये फोल्ड करून त्याच्यानंतर हे बबल पेपर आहे त्याच्यामध्ये गुंडाळून त्याच्यामध्ये मग बॉक्समध्ये हे अशा पद्धतीचं ते पेपरचं हे आहे, तर कचरा आहे, तर त्याच्या म्हणजे कचरा नाही म्हणता येणार ते, तर ते त्याच्यासाठीच होतं, गौरींसाठी जे मुखवटे आणताना होतं त्याच्यामध्ये, तर ते तसंच ठेवलेलं होतं. आणि मग अशा पद्धतीने त्याच्यामध्ये व्यवस्थित अशा पॅक करून पहिला कपडा गुंडाळून त्याच्यानंतर बबल पेपर गुंडाळून आणि त्याच्यानंतर मग ते ठेवून दिलेले आहेत मुखवटे.
आता आतून बंद कर, आतून बंद कर, आतून बंद करायचं ना ग.
त्याच्यानंतर मग हा ज्वेलरीचा बॉक्स आहे छोटासा आणि ह्याच्यामध्ये असे 2 कॅरीबॅग केलेले आहेत वेगवेगळ्या, जेणेकरून दोघींचे जे काही दागिने असतात ते अशा पद्धतीने मी वेगवेगळे ठेवते आणि ते दोन्ही पिशव्या एका छोट्या बॉक्समध्ये ठेवते, म्हणजे पटकन सापडतं, आपल्याला माहीत असतं कशात काय आहे ते, शोधावं वगैरे लागत नाही पुढच्या वर्षी यूज करताना.
आतून बंद कर. परत आमचा रोल आलं पाहिजे. माझी बाई झालं पहिलं आधी पप्पा बंद मध्ये असं एवढं खायला देते मी एक गोष्ट.
तर हे बघा तुम्ही, मी जे मागच्या वर्षी म्हणजे आमचे जे अगोदरचे दागिने आहेत ते ह्या वर्षी मी मोत्यांचे दागिने आणले होते म्हणून ते सगळे म्हणजे जास्त यूज नव्हते केले, तर ते तसेच होते. तर इथे आणि त्याच्यानंतर मग हे काढून झालेलं आहे सगळं, बघू शकता तुम्ही. मी बकेट खाली ठेवलेले आहे, तर त्याच्यामध्ये आडण्या, त्याच्यावरती हाफ बॉडी आहे आमची, ती हाफ बॉडी आणि त्याच्यानंतर मग वरती मुखवटा आणि त्याच्यानंतर मग त्याला गौराईला साडी, अशा पद्धतीने हे केलेलं होतं. आणि इथे हे सगळं करून जे मुख्य काम होतं ते सगळं करून झालेलं आहे. आणि एवढं सगळं करोपर्यंत माझा बसचा टाईम झाला होता, 5च्या बसने मला जायचं होतं. तर मग हे जे मुख्य कामं होते म्हणजे सगळं व्यवस्थित मुखवटे किंवा बॉडी हे ते सगळं व्यवस्थित पॅकिंग करून ठेवायचं किंवा जिथलं तिथे व्यवस्थित ठेवायचं, तर हे सगळं तर मी करून ठेवलेलं होतं. पण हे बाकी सगळं करायला मला वेळच उरला नव्हता, कारण मग बस 5ची निघून गेली की एकदा नंतर बस नव्हती, तर त्याच्यामुळे मग मला इथे बघू शकता तुम्ही बॅग मी पॅक करून ठेवलेली आहे आणि हे सगळं मला असंच सोडून जावं लागलं त्या दिवशी. हे सगळं आत्यांना परत आवरावं लागलं. तर आणि त्यांचं असं असतं की मेन मुख्य जे आहे ना ते सगळं व्यवस्थित ठेवायचं, तर ते केलं तरी बास, असंच आहे त्यांचं. म्हणजे गौरीचं सगळं डेकोरेशन करताना पण आणि ठेवताना पण ते मुख्य मुख्य कामं फक्त म्हणजे माझ्याकडे असतात आणि मग बाकी सगळं वरचं सगळं सगळं अगदी स्वयंपाक, भांडे, कपडे हे ते सगळं त्या करतात, पण मुख्य कामं म्हणजे मलाच करायला होतात. तर अशा पद्धतीने झाला आमचा हा गौरीचा पूर्ण सण व्यवस्थित पार पडलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ? आणि तुम्ही बघा म्हणजे आता काढल्यावर कसं वाटतंय आणि हे जेव्हा होत्या तेव्हा किती घरात रौनक होती आणि किती असं हे वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं, हे चेहरे किती हसत होते, अगदी असं वाटत होतं की म्हणजे आम्ही किती खुश आहोत असं सांगतायत ते माहेरी येऊन असं वाटत होतं. तर कसं वाटलं तुम्हाला माझं हे सगळं काय म्हणतात त्याला, मी जे काही गौरीसाठी जे काही केलं सणासाठी आणि त्याचबरोबर मी जे काही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे थोडक्यामध्ये जे काही रीतिरिवाज हे असतात ते, तर ते कसं वाटलं हे मला नक्की सांगा. आणि आपल्या आत्तापर्यंत जे काही व्हिडिओ पाहिले त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा नसेल केलं तर. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि टाटा, बाय बाय.